नमस्कार, अ, मी आता मस्जिद बंदरला आलेलो, माझं काम होतं. तर अ, इथे काका भेटले आपल्याला, ते ज्यूसवाले आहेत. त्यांनी बघूया एक्झॅक्टली काय केलंय, तुम्हाला दाखवतो. चला बघूया आपण. हे बघा, हे तुम्हाला जे दिसतंय ना, हे एक ज्यूस सेंटर आहे आणि हे ज्यूस सेंटरचे मालक आहेत इथे. हे बघा, हे बनवतात. त्यांनी काय केलंय बघा इथे. हे ओरिजिनल बीट आहे, हे दिसतंय ना, हे ओरिजिनल बीटचं त्यांनी फुल बनवलंय. आणि हा मुळा आहे, मुळा असतो ना, मुळा आहे, हे गाजर आहे. ओके, हे बघा, त्यांनी अशी कलाकृती केलेली आहे. हे बघा,
A to Z ਤੇਰੇ ਸਾਰੇ
जे बनवलंय ना त्याच्यामध्ये एक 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 भारी गोष्ट दाखवतो. हे आहे ना, हे अननसाच आहे, पण त्याने तो खरं गेटअप आलाय. आणि हे ओरिजिनल गाजर आहेत, हे गाजर आहे, हे बीट आहे, अं, हे ते मुळा टाईप काहीतरी असतं ना ज्यूस, त्याचा आहे. बाकीचं सर्व त्यांनी ओरिजिनल बनवलंय. ओरिजिनल बीटापासून यांनी सॉलिड झाड टाईप केलेलं आहे.
ਤੁਰੇ ਜਦੋਂ ਜੱਟ ਤੇਰੇ।